नमस्कार, राम राम. तर या ठिकाणी महेशदादा चिवटे यांच्या हस्ते महेश दादा Karmala तालुका पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष, त्या नियोजन मंडळाचे सन्माननीय सदस्य यांच्या निधीतून 29,29,72,000 रुपये, जवळजवळ 30 लाखाचा निधी त्यांनी त्या ठिकाणी आणला आहे. तर महेशदादा चिवटे आणि नागेशदादा कांबळे यांच्या स्नेहसंबंधाचे नातं अनेक वर्षापासून आहे. तर.
बांधण्यासाठी या ठिकाणी जवळजवळ 30 लाखाचा निधी सन्माननीय महेशदादा चिवटे आणि शिवसेना जिल्हा प्रमुख महेशदादा चिवटे आणि त्यांचे उपस्थित सगळे पदाधिकारी या आणि या ठिकाणी की जो सन्मान आम्हाला महेशदादा चिवटेंनी नागेशदादाच्या माध्यमातून या ठिकाणी हे उद्घाटन केलं आणि नागेशदादांनी सांगितलं की या ठिकाणी बडे बडे मल्ल होऊन गेलेले आहेत या व्यायामशाळेत आणि आमच्या गल्लीतले जे मान्यवर आहेत ह्या मान्यवरांना नागेशदादांनी या ठिकाणी पाचारण केलेलं आहे आणि त्यांच्या हस्ते हे उद्घाटन केलेलं आहे. मी आदरणीय मंगेशदादा चिवटे, त्याचबरोबर महेशदादा चिवटे, नागेशदादा चिवटे यांना विनंती करतो की त्याचबरोबर आपले देवा बागल यांनाही विनंती करतो की हे काम लवकरात लवकर पूर्ण करून एक उज्ज्वल अशी व्यायामशाळा या ठिकाणी भीमनगरमधील नौजवानांना उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत आणि आभार मानतो.
उद्घाटक महेशजी कांबळे व नागेशांना कांबळे यांच्या अहो सर्व भीमसैनिक सैनिक पत्रकार बंधूंनो, आज ही आपण जी आज जी व्यायामशाळा जी बांधलेली आहे ती व्यायामशाळा जर टाईम आला तर ह्या व्यायामशाळेच्या इस्टिमेटचं रिवाईज इस्टिमेट करून आमची व्यायामशाळा कशी भक्कम होईल त्याच्यासाठी प्रयत्न करावेत आणि व्यायामशाळा कशी जास्तीत जास्त टिकल याचा प्रयत्न करावेत. तसेच त्यासाठी जे महेशजी चिवटे यांनी जी दलित कार्यक्रमात होते तर त्यांचं लक्ष तिकडे होतं, त्याप्रमाणे सुद्धा महेशजी चिवटे साहेब यांचं जरी आता लोहा गरम आहे, त्यांनी बरोबर टायमाला हातोडा मारलेला आहे. तिकडं मुख्यमंत्री शिंदे शिंदे साहेब आणि त्यांचे बंधू महेशजी चिवटे साहेब, मंगेशजी चिवटे साहेब तिथं असताना त्यांनी Karmala तालुक्यासाठी जास्तीत जास्त आणि Karmala तालुका आणि Karmala शहरासाठी जो जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम चालू केलंय ते अभिनंदनीय आहे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आज या ठिकाणी आपल्या राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मला माझ्या राजकीय जीवनात एक चांगली संधी या ठिकाणी काम करण्याची मिळाली आणि या संधीचं सोनं करत मी खऱ्या अर्थानं माझे मित्र व सामाजिक चळवळीत आमची विचारधारा वेगळी असली तरी विचाराची नाळ एक असलेले माझे मित्र नागेशदादा कांबळे यांनी मला वारंवार या ठिकाणी त्यांनी सूचित केलं होतं की या 25 ते 30 वर्षापासून व्यायामशाळा दुर्लक्षित आहे. नगरपालिकेचा कोट्यावधी रुपयाचा फंड येतो, दरवर्षी येतो जातो, पण कधीही आमच्या शाळेकडे कुणी लक्ष दिलं नाही. त्यामुळे मी तात्काळ माझ्या पहिल्या यादीत आदरणीय दादांच्या आदेशानुसार या ठिकाणी या व्यायामशाळेसाठी 30 लाख रुपये मंजूर करून घेतले. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे मित्र व शिवसेनेचे तालुका प्रमुख मान्य देवानंदजी बागल साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे आमचे शहर प्रमुख संजय आप्पा चिलवंत साहेब, चळवळीतले कार्यकर्ते माननीय लक्ष्मणजी भोसले साहेब, माननीय देवाजी लोणे साहेब, माननीय शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाकडून जे भोसले डॉक्टरकडे काम करत असताना रुग्णांना मदत मिळवून देण्यासाठी अत्यंत प्रामाणिक काम करणारे आज आमचे मित्र कांबळे साहेब, या ठिकाणी या कॉन्ट्रॅक्टर भगत साहेब, नितीनदादा कांबळे उपस्थित, या तालमीत ज्यांनी जुनी पैलवानकी गाजवली ते सगळे पैलवान बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज आपण या व्यायामशाळेसाठी 30 लाख रुपये या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिका आणि संघर्ष करा. त्यासाठी माझं एक असं मत आहे दादा, आता ह्या व्यायामशाळेबरोबर आपण इथं एक डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका या ठिकाणी उभा करू. त्यासाठी 30 ते 40 लाख रुपयाचा निधी देण्याचा मी शब्द या ठिकाणी देतो, कारण शिक्षण तेवढंच महत्त्वाचं आहे. आज या ठिकाणी आपली पिढी व्यसनाधीन होत आहे, या ठिकाणी काही वेगळ्या मार्गाला जाते, पण त्याला शिक्षण देण्याचं काम महत्त्वाचं आहे, जेणेकरून त्या अभ्यासिकामध्ये आलं तर त्याला वाचनाची गोडी लागेल, तो शिकल. आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवण दिली, त्या शिकवणीवर आपण चालू, अशा प्रकारचं आपली भूमिका आणि आपलं त्यांच्याबद्दलची सहानुभूती किंवा त्यांनी दिलेले आचरण आपण चालू अशा प्रकारचं होणार आहे. त्यासाठी मी या ठिकाणी नागेशदादा, आपण येणाऱ्या पुढल्या निधीमधून या ठिकाणी पहिल्यांदा या भागातील मुलं शिकली पाहिजेत, त्यांनी त्या ठिकाणी शासकीय नोकरीत गेली पाहिजेत. तुम्हाला आरक्षणाचा या ठिकाणी फायदा मिळतो, पण मुळात जर शिक्षणच नाही झालं तर आरक्षणाचा फायदा कसा घेता येणार? त्यासाठी या ठिकाणी मी या ठिकाणी आपण एक अभ्यासिका या ठिकाणी मंजूर करण्यासाठी करतो आणि येणाऱ्या पुढल्या माझ्या निधीमध्ये पहिल्यांदा इथं नगरपालिकेची जागा बरीच शिल्लक आहे, तर अभ्यासिकासाठी 30 ते 40 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करू आणि त्या ठिकाणी आपण ग्रंथालय एक उभा करू. ग्रंथालयात सुद्धा चांगली पुस्तकं त्या ठिकाणी त्या चळवळीचे ग्रंथालय राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले ज्योती असेल, महात्मा बसवेश्वर असतील, अशा सगळ्या लोकांचं साहित्य त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ की जेणेकरून चळवळीचे विचार तळागाळातील नवीन पिढीपर्यंत गेले पाहिजे, यासाठी आपण सगळेजण काम करू. आणि मला संधी मिळाल्यापासून काल तुम्हाला सांगतो, काल आनंदाची बातमी, 15 कोटी रुपये आज Karmala शहरासाठी आज मंजूर झालेले आहेत. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 15 कोटी रुपये मंजूर केले, त्यातले 8 कोटी रुपये Karmala नगरपालिकेसाठी, 7 कोटी रुपये कुर्डुवाडी नगरपालिकेसाठी आहे. त्या पद्धतीने Karmala नगरपालिकेची इमारत 25-30 वर्षापासून रखडली होती, त्या इमारतीसाठी सुद्धा आपण 6 कोटी रुपये मंजूर केले, त्याचं टेंडर झालेलं आहे, भगत साहेबांना माहिती आहे. परत टाउन हॉल, ज्या टाउन हॉलमध्ये आपल्या सर्वसामान्यांची गोरगरिबांची लग्न व्हायची, 500-700 रुपयाची लग्न होती, वर्षानुवर्ष ते टाउन हॉल तसाच पडलेला आहे, त्याच्या दुरुस्तीसाठी 5 कोटी रुपये या ठिकाणी आपण मंजूर करून आणलेले आहेत. या ठिकाणी अनेक कामं केलीत, सांगायचं म्हणलं तर अर्धा तास पुरणार नाहीत. साधारणतः 200 कोटी रुपयाची कामं या तालुक्यात या एकनाथ शिंदेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आणलेली आहेत. शेतकऱ्यांच्या जिव्हाळीचा प्रश्न असेल, रिटेवाडी उपसा सिंचन असेल, जातेगाव टेंभुर्णी रस्ता असेल, असे जे रखडलेले प्रयत्न करण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. मी नागेश दादा तुमच्यासारखा चळवळीतला कार्यकर्ता आहे, माझ्या काय राजकीय असा मोठा काही वारसा नाही, आमदार खासदाराच्या घरात मी नाही, पण चळवळीतला कार्य करत असताना सुद्धा या ठिकाणी मला अभिमान वाटतोय की ज्यावेळेस कुठलीही मिरवणूक असली, तर ज्यावेळेस शिवजयंतीची मिरवणूक असो, आंबेडकर जयंती असो, हनुमान जयंतीची मिरवणूक असो, ज्यावेळेस ती मिरवणूक आंबेडकर चौकात येते त्यावेळेस माझे या ठिकाणचे माझे दलित चळवळीतले माणसं असतील, भीमप्रेमी मंडळ असतील, ते आनंदाने माझ्यापाशी येऊन माझ्याबरोबर नाचतात, मला उचलून घेतात. खऱ्या अर्थानंच मी या ठिकाणी मी असं समजतो की दलित चळवळीतल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात मी या ठिकाणी विश्वास प्राप्त केलेला आहे आणि मी या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. आणि समाजातले अनेक प्रश्न पोलीस स्टेशनला असताना विशेषतः मी नागेश दादांचं, लक्ष्मण दादांचं अभिनंदन करणार आहे की ज्यावेळेस ॲट्रॉसिटीच्या केसेस दाखल होतात, समाजात वितंग वादंग करण्याचा प्रयत्न तयार केला जातो, त्यावेळेस नागेश दादा अत्यंत संयमी भूमिका घेतात.